आता मी आणि पिऊ चाललो आहे गावात तयारी करून. हे बघा, है ना, दुकानात चाललंय.
नाही, दुकानात चाललो कॅन्डी.
तर आमचं आहे इकडे, हे बघा, हे घर दिसते तुम्हाला, हे आमचं शेतात घर आहे.
आणि तिकडे बघा बघ.
आणि इकडे मागं असं या साईडला असं गाव आहे. इथून एक दीड किलोमीटर आहे साधारण.
आणि इथे आहे पाणी आणि इथे आहे झाड आणि झाड आणि इथे झाड पण आहे.
हां, खूप पाऊस झाला दिवसभर आज. तर संध्याकाळ झाली, आम्ही चाललो आता गावात फिरायला. हे बघा, पिऊ पण तयारी केली आहे ना.
हो, आणि आम्ही चाललोय गावात आणि चॉकलेट पण घालू.
तर आम्ही आता निघालोय गावात. ओके, गावात ठीक आहे. चॉकलेट पण घेणार आहे पिऊ आता दुकानात. तर क्लायमेट आहे पावसाचं अजून. हे बघा मागं दिसतंय क्लायमेट.
मी किंडर जाएंगे रात.
ठीक आहे, किंडर जॉय आहे. ठीक आहे, चला बाय.
बाय.
आम्ही आता गावात पोचलेलो आहे. लाईट आलेली आहे तर सध्या.
आणि वरती लाइटिंग पण लावली आहे ना, ते काय करताय?
हो, मग पावसाने पूर्ण रस्ता हे झालाय, खराब झालाय. हे असं गाव आहे आमचं. हे इथं शाळा आहे, इथं आम्ही शिकलेलो आहे लहानपणापासून, जिल्हा परिषद शाळा.
आणि पप्पा पप्पा ते शाळा शाळा.
हां हं. हो ना, मग शाळाच आहे ना बाळा.